मी वसंतदादा देडे, भीम सैनिक सेवा प्रतिष्ठान या सामाजिक लढाऊ संघटनेचा पुणे शहर जिल्हा अध्यक्ष आहे. आमच्या भीम सैनिक सेवा प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्षा आयुष्यमती रंजनाताई हजारे यांच्या सांगण्यानुसार सर्वे नंबर एकशे एकवीस, एकशे बावीस, रामबाग कॉलनी, किस्मत बिल्डिंगच्या पाठीमागं या ठिकाणी बौद्ध समाजाचे पन्नास ते साठ कुटुंब या ठिकाणी राहत आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी बौद्ध समाजाचे जे लोक गेल्या तीस चाळीस वर्षापासून या ठिकाणी स्वतःची जागा खरेदी करून राहत आहेत. आपल्या माध्यमातून मी सर्व पुणे शहरातल्या बौद्ध समाजाला सूचित व आवाहन करतो की या ठिकाणी ज्यांच्याकडून समाज बांधवांनी जागा घेतली होती त्या मालकांनी या ठिकाणी बौद्ध विहारासाठी जागा राखीव ठेवली होती. त्या ठिकाणी अनेक वर्षापासून या ठिकाणी बुद्ध वंदना होत होते, कार्यक्रम होत होते, जयंत्या होत होत्या त्या, परंतु काही या ठिकाणच्या समाजकंटकांनी बुद्धविहार पाडून त्या ठिकाणी स्वतःचं घर बांधले. तर मी आपल्या दैनिक रिपब्लिकन न्यूज इंडियाच्या माध्यमातून पुणे शहर, जिल्हा व महाराष्ट्रातल्या सर्व बौद्ध कुटुंबांना, सर्व समाजांच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो की या ठिकाणी येऊन ज्यांनी हे बौद्ध विहार तोडले त्याला जाब विचारावा, अन्यथा भीम सैनिक सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं पुण्यामध्ये जनजागृती करून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. याची आपल्या माध्यमातून सर्व बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्यांना, विविध पक्ष संघटना आवाहन करतो की या ठिकाणी जे बौद्ध विहार पाडलेलं आहे ते पुनश्च त्या ठिकाणी बुद्ध विहार बांधण्यासाठी आपल्या प्रत्येकाची उपस्थिती प्रार्थनीय आहे. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
जय भीम. मी देवशाला गायकवाड. इथं बुद्धविहार होतं आणि हे बुद्धविहार तोडून त्यांनी घर घातलं या ठिकाणी आणि हे घर आम्हाला इथं बुद्धविहार करून द्यावा.
तिथं किती दिवसापासून?
एक दहा वर्षापासून आहे इथं आणि ते आम्ही जयंती करत होतो, ते सगळंच करतो आणि ते देखील येतात, जयंती करायला येत होता इथं त्याच्यातले सगळे. आणि कसं आम्हाला धमक्या बी देत होते त्यांनी की जर कुणी आडवा आला तर त्याला मी सरळच करेन. आणि कसं त्याची घरं जी आहेत भरपूर आहे ती, त्याच्यामुळं तो दबाव आणतो आमच्यावर. दहा वर्षापासून आहे. बोर्ड होता सैनिक दल, समत समताक सैनिक दल आणि त्याचा बॅनरही त्यांनी काढून फेकून दिला आणि बोर्डही उपसून फेकून दिला आणि मग त्यांनी घर तिथं उभा केलं.
समता सैनिक दलाचा बोर्ड. त्या जागेवर आता.
त्या जागेवर घर बांधायला लागलं त्याने, बांधले, स्वतःचं घर बांधतो त्याने, समाजाचा न विचार करता त्यांनी स्वतःचं घर बांधतो त्याने, की तिथं आम्हाला बुद्धविहार करून द्यावा अशी माझी विनंती आहे.
तरच आमची झोपडपट्टी टिकल. जय भीम. माझं नाव आहे ऋषिकेश विजय गायकवाड, अ, Rambagh colony, M I T road, Kismat बिल्डिंगच्या पाठीमागं झोपडपट्टी रहिवासी आहे. आणि इथं समता सैनिक दलाचे बोर्ड होता आणि आम्ही इथं जयंती करत होतो दरवर्षी. तर इथं अ, जयंती करायची आणि आम्हाला इथं बुद्धविहारासाठी जागा दिली होती. तर साहेबांनी आणि तो येऊन इथं दमदाटी करून त्यांनी स्वतःचं घर बांधलेलं आहे आणि त्याच्या अजून चार पाच खोल्या आहेत. जय भीम.